नुरे स्टार फाउंडेशनच्या वतीने ईद ए मिलादच्या शुभ पर्वावर रक्तदान शिबिराचे आयोजन. रक्तदान शिबिरास नागरिकांचा चांगला प्रतिसाद. सर्व जाती धर्मियांसाठी, गरजू रुग्णांसाठी रक्तदान ठरणार उपयुक्त. नुरे स्टार फाउंडेशनचा सामाजिक उपक्रम. ईद ए मिलादच्या निमित्ताने नूर ए स्टार फाउंडेशनच्या वतीने 100 फुटी रोड, धुळे येथे रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले. रक्तदान हे सर्वश्रेष्ठ दान आहे, या संकल्पनेने नूरे स्टार फाउंडेशनने ईद ए मिलाद या शुभ पर्वावर रक्तदान शिबिराचे आयोजन केले. या शिबिराचे उद्घाटन हाजी रऊफ पठाण यांनी केले. प्रमुख पाहुणे म्हणून फारुख हजरत, सुलतानिया मदरसा, अस्फाक खान, वैद्यकीय कक्ष प्रमुख शिवसेना, सुरेश कुमार घुसर साहेब, पोलीस निरीक्षक, चाळीसगाव रोड पोलीस स्टेशन इत्यादी मान्यवर उपस्थित होते. रक्तदान शिबिर यशस्वी करण्यासाठी नुरे स्टार फाउंडेशनचे अध्यक्ष समीर अफसर पठाण, उपाध्यक्ष हबीब हलीम पठाण, खजिनदार अक्रम गफूर सय्यद, सेक्रेटरी रमजान सय्यद, राजीव पठाण, इक्बाल शेख भिकन, अमजद सय्यद, मुन्ना सय्यद, इक्बाल शेख गुलाब, हफीज पठाण, सरदार सय्यद उर्फ पापा इत्यादी सर्व कार्यकर्त्यांनी परिश्रम घेतले. आमच्या प्रतिनिधीशी बोलताना मान्यवरांनी सांगितले.
ईदच्या निमित्त इथे जो कार्यक्रम आयोजित करण्यात आला आहे, अतिशय जोरदार उत्साह दिसतोय कार्यकर्त्यांमध्ये. आतापर्यंत 30 रक्तदाते झालेले आहे आणि अजून चालूच आहे आपलं रक्तदान शिबिर. मी आयोजकांचे आभार मानते की त्यांनी असे उत्स्फूर्त प्रतिसाद दिला आपल्याला ह्या कार्यक्रमाला.
नमस्कार मित्रांनो, आपण पाहत आहात Dhule Parisar News channel. या ठिकाणी नूर ए स्टार फाउंडेशनच्या वतीने रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलेलं आहे. तर या ठिकाणी नूर ए फाउंडेशनचे सभासद या ठिकाणी उपस्थित आहे. तर आज यांनी रक्तदान शिबिराचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे. या संदर्भात आपण त्यांच्याशी अधिक बोलूया. नमस्कार, Dhule Parisar News चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज रक्तदान शिबिराचं या ठिकाणी आयोजन करण्यात आलेलं आहे. या आयोजन नियोजनमध्ये आपलं काय भूमिका आहे किंवा काय टार्गेट आहे?
माझं नाव असलम उस्मान पठाण, <clears throat> राहणार 100 फुटी रोड, सीमा हॉलजवळ. नुर ए स्टार फाऊन्डेशन ग्रुप जो आहे हा आमचा पहिला वर्ष आहे आणि पहिल्या वर्षामध्ये आम्ही रक्तदान शिबिराचा कार्यक्रम घेतला. त्या कार्यक्रमामध्ये भरपूर लोकांनी आम्हाला सहकार्य केलं <clears throat> आणि रक्तदान केलं. आणि आमचा एकच उद्देश होता की सर्व समाजाच्या लोकांनी रक्तदान करावं आणि आम्ही ते डोनेट केलेलं रक्त सिव्हिल हॉस्पिटलला देण्यात यावं.
त्या ठिकाणी किती रक्तदान होईल असं आपल्याला वाटतं?
साहेब, मी शिवसेना वैद्यकीय मदत का जिल्हा प्रमुख आहे अशफाक खान, मेहताब खान. या लोकांनी फार प्रयत्न केला ग्रुपवाल्यांनी आणि साधारण माझ्या हिशोबाने आज पैगंबर जयंती निमित्त शिबिर, रक्तदान शिबिर केलेलं आहे. तर माझा अंदाज आहे साहेब, कमीत कमी 100 बॅग इथे होणार आहे आणि धर्म न पाहता सर्वांना याचा लाभ भेटेल सिव्हिल हॉस्पिटलला, ही माझी इच्छा आहे. आणि आम्ही असा सिव्हिल कंटिन्यू करत राहू. आणि मी सर्व ग्रुपना माझ्यातर्फे आम्हाला एक प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित केलेलं आहे, यांना मी सर्वांना शुभेच्छा देतो आणि यांच्या खांद्याला खांद्याला लावून आम्ही कधी बी उभं राहू. यांनी फार चांगला काम केलेलं आहे, एकताचा संदेश दिलेला आहे. मी यांना परत शुभेच्छा देतो आणि हे फार चांगले काम करतील पुढे असं मी म्हणतो. नमस्कार, जय महाराष्ट्र.
नूर ए स्टार फाउंडेशनचे आपण सभासद आहात, तर अध्यक्ष आहात, तर या फाउंडेशनच्या वतीने आपण समाजासाठी, सर्व लोकांसाठी विविध उपक्रम राबवणार आहात का?
हो, राबवणार आहात. नमस्कार, मी समीर अफसर पठाण, मी नुरे स्टार फाउंडेशनचं अध्यक्ष आहे, प्रेसिडेंट. आज आम्ही जे हे ईद ए मिलादुन नबी हे जे आपलं सण असतं, या निमित्त ब्लड डोनेशन कॅम्प जे 100 फुटी रोडवर आपण केलं होतं, जे बी माझं फाउंडेशन आहे नुरे स्टार, जे बी आमचे जितके सभासद आहे त्यांनी सर्वांनी आम्ही पहिले डिसाईड केलं होतं का हे ब्लड डोनेशन कॅम्प करायचं आहे. तर सर्व आम्ही हे नियोजन केलं. मग आमचं पूर्ण जितके बी नुरे स्टार फाउंडेशन आहे, जितके बी मेंबर्स आहे, सर्व आम्ही सहकार्य करून एक सोबत आले. अशफाक सर, मग असलम पठाण साहेब, राऊफ हाजी साहेब, शब्बीर मंसुरी साहेब, आम्ही सर्वांना बोलवण्यात आलेलं होतं आणि सर्व आले आणि शुभेच्छा देऊन गेले, म्हणून आमचं हे पार पडलं.
राव भाजी साहेब.